नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या मराठी जोश कट्टावर. आजचा आपला विषय साधा नाहीये, तो देशातील प्रत्येक आईवडिलांच्या काळजाला हात घालणार आहे. विषय आहे आपल्या तरुणाईवर आलेल्या एका नव्या संकटाचा, एका नव्या सापळ्याचा. लव्ह जिहाद हा शब्द ऐकूनच मनाला असं धस्स होतं, पण मित्रांनो, लव्ह जिहादपेक्षाही भयंकर आणि कायद्याच्या आडून चाललेला हा नवीन प्रकार आता समोर आलेला आहे, ज्याला आपण म्हणतो ॲग्रीमेंट रिलेशनशिप. तुम्ही बातम्यामध्ये पाहिलं असेल, मुंबईच्या बोरिवलीमध्ये जी घटना घडली ती प्रत्येक पालकासाठी एक धोक्याची घंटा आहे. काय झालं तिथे? एका एकवीस वर्षाच्या तरुणीने घरच्यांच्या विरोधात जाऊन एका मुस्लिम धर्माच्या तरुणासोबत लिव्ह इन रिलेशनशिप सुरू केली. इतकंच नव्हे तर पळून गेल्यानंतर तिने चक्क आपल्या कुटुंबियाला लिव्ह इन रिलेशनशिपचा ॲग्रीमेंटचा फोटो पाठवला. विचार करा, त्या पालकांनी मुलीला वाढवलं, शिकवलं, त्यांनाच कायद्याच्या नावाखाली तयार केलेला एक कागद दाखवला जातो. हा नुसता प्रेम संबंध किंवा पळून जाण्याचा विषय नाहीये, हा विषय आहे आपल्या मुलींच्या भविष्याचा आणि कायद्याचा. कायद्याचा दुरुपयोग करून त्यांना एका वेगळ्या सापळ्यात अडकवण्यात येणार आहे. आता विचार कराल की लव्ह जिहादपेक्षा हे ॲग्रीमेंट रिलेशनशिप डेंजर का आहे? आता इथेच येतो मूळ मुद्दा. तुम्ही म्हणाल लव्ह जिहाद आणि यात फरक काय? फरक आहे मित्रांनो, खूप मोठा फरक आहे. लव्ह जिहाद मध्ये फसगत झाल्यानंतर कुटुंबाला किमान लढण्यासाठी आधार मिळतो, समाजात कायद्यात अजूनही भावनिक आणि नैतिक पाठिंबा मिळतो. पण ॲग्रीमेंट रिलेशनशिप हा प्रकार लव्ह जिहादपेक्षा अतिशय धोकादायक आहे, कारण इथे तुमच्या समोर कायद्याची ढाल असते. इथे सहमतीच्या नावाखाली कायदेशीर शब्दांचा आधार घेतला जातो. मुलगी सज्ञान आहे, तिने स्वतःशी करार केला आहे असं दाखवून तिच्या आणि तिच्या घरच्यांच्या डोळ्यात धूळ फेकली जाते. एकदा ॲग्रीमेंट झालं की पालकांसाठी मुलीला परत आणणे, कायदेशीर लढाई लढणे खूप कठीण होऊन जाते. कागदपत्रे आणि कायदेशीर अडचणीमुळे कुटुंब हे पूर्ण हतबल होतं. सामाजिक आणि मानसिक दबाव हा प्रकार फक्त धर्माच्या नावाखाली होत नाहीये, तर तो मॉडर्न रिलेशनशिपच्या नावाखाली होतो. लिव्हिंगच्या स्वातंत्र्याच्या नावाखाली हा प्रकार सुरू झाला आहे. त्यामुळे पालकांना समाजासमोर बोलणंही कठीण झालं आहे. हा ॲग्रीमेंट ट्रॅप आहे जो भावनिकतेचा नाही तर कायदेशीर फसगतीचा सापळा आहे. लिव्ह इन रिलेशनशिप ही कायदेशीर जरी असली तरी याचा अर्थ असा नाही की याचा गैरवापर व्हावा. अनेक प्रकरणांमध्ये हे ॲग्रीमेंट फक्त तरुणाईंना एकत्र आणण्यासाठी नाही तर त्यांच्या कुटुंबावर दबाव टाकण्यासाठी, त्यांच्या सुरक्षिततेवर आच आणण्यासाठी वापरले जाते. हा प्रश्न फक्त एका धर्मापुरता मर्यादित नाहीये. कोणत्याही प्रकारच्या फसवणुकीचा आणि अल्पवयीन मुलींना किंवा सज्ञान झालेल्या भावनिकदृष्ट्या अपरिपक्व असणाऱ्या मुलींना अडकवण्याचा हा एक मोठा ट्रॅप आहे. आज ॲग्रीमेंट रिलेशनशिपच्या नावाखाली ज्या पद्धतीने मानसिक आणि भावनिक फसवणूक होत आहे ती अत्यंत गंभीर आहे. या ॲग्रीमेंटमध्ये अनेकदा मुलींना मिळणारे हक्क, आर्थिक सुरक्षितता आणि भविष्याची काळजी याबद्दल स्पष्टता अजिबात नसते. ते फक्त लिव्ह इन रिलेशनशिपचा तात्पुरता करार करतात, त्याचा परिणाम त्यांना आयुष्यभरासाठी भोगावा लागेल हे त्यांना माहीतही नसतं. आपल्या मराठी जोश कट्टाच्या तमाम दर्शकांनो, आता वेळ आली आहे जागरूक व्हायची.
पालकांनो, आपल्या मुलींसोबत बोला, त्यांना त्यांच्या गरजा समजून सांगा, त्यांची स्वप्न, त्यांच्या भीती काय आहेत हे जाणून घ्या. तुम्ही त्यांचे आई वडील असण्यासोबत त्यांचे एक चांगले मित्र बना. शिक्षणासोबत त्यांना चांगले संस्कार द्या. चांगलं काय आहे, वाईट काय आहे शिकवा. आधुनिकता, स्वैराचार याच्यातील फरक समजून सांगा. डिजिटल जागरूकता त्यांना द्या. त्यांचे सोशल मीडिया ऍक्टिव्हिटी त्यांच्या विश्वासाने ट्रॅक करा. ते कोणाशी बोलतात, कोणाशी बोलत नाही याचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. तरुण आणि तरुणींनो, प्रेमाच्या नावाखाली तुमच्या भावनांचा गैरवापर तर होत नाहीये ना, हे नक्की तपासा. आयुष्याचा, भविष्याचा एक मोठा निर्णय घेताना भावना आणि बुद्धी या दोन्हींचा वापर करा. कुठल्याही ॲग्रीमेंटवर सही करण्यापूर्वी त्याचे परिणाम काय होत आहेत हे शंभर वेळा तपासा. गरज पडल्यास कायदेशीर सल्ला देखील घ्या. स्वतःला सुरक्षित ठेवा. कोणतेही संबंध, कोणताही करार तुमच्या आत्मसन्मानापेक्षा, तुमच्या कुटुंबापेक्षा आणि तुमच्या सुरक्षिततेपेक्षा महत्वाचा नाहीये. मित्रांनो, आपला मराठी जोश कट्टा नेहमी समाजातील वाईट गोष्टीवर आवाज उठवत आलेला आहे. ही लढाई कोणा एका व्यक्तीविरुद्ध किंवा एका धर्माविरुद्ध नाहीये. ती लढाई आहे आपल्या समाजातील, आपल्या कुटुंबाला आणि आपल्या तरुण पिढीला फसवणुकीपासून वाचवण्याची. आपल्याला एक समाज म्हणून एकत्र यावं लागेल. आपल्या मुला आणि मुलींना इतके सक्षम बनावं लागेल की कोणी त्यांना भावनिक आणि कायदेशीर सापळ्यात अडकवू शकणार नाही. आपल्याला गरज आहे आपल्या संस्कृतीवर, आपल्या कुटुंबावर, आपल्या मूल्यांवर विश्वास ठेवण्याची. कारण घरात संस्काराची भिंत मजबूत असेल तर बाहेरचे कोणतेही ॲग्रीमेंट तिला तोडू शकणार नाही. म्हणूनच आज आपल्या कुटुंबाशी बोला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. प्रत्येक आई वडील आपल्या तरुणाईपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे याची काळजी घ्या. लव्ह जिहादपेक्षा डेंजर हे ॲग्रीमेंट रिलेशनशिप आहे. याच्या नावाखाली धार्मिक लोकांनी सापळा पसरवायला सुरुवात केली आहे आणि वेळीच जागृत जर तुम्ही नाही झालात तर तुम्ही नक्कीच अडकले जाल. हा जोश कट्टाचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आपल्या मराठी जोश कट्टा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या धर्मासाठी जागृत राहा, सतर्क राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.